नंदुरबार जिल्ह्यात शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीला रंगत. जनता विकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अभिजीत पाटील जाहीर. शहादा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचा रणसंग्राम तापू लागला असून सर्वच राजकीय पक्ष उमेदवार जाहीर करण्याबाबत गोपनीयता पाळत असताना जनता विकास आघाडीने सर्वांना मागे टाकत नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील हे जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राहणार असल्याची घोषणा आघाडीच्या पहिल्या जाहीर सभेत करण्यात आली. या घोषणेनंतर सभास्थळी उपस्थित नागरिकांनी जल्लोषात घोषणाबाजी करत अभिजीत पाटील यांचे उत्साहपूर्ण स्वागत केले. महात्मा फुले चौक, स्टेट बँक जवळ आयोजित या जाहीर सभेला मोठ्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते. भजन कीर्तन, टाळ मृदंगाच्या गजरात पार पडलेल्या या सभेत वातावरण भारावून गेले होते. सभेत बोलताना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी शहराच्या झालेल्या दुरवस्थेवर हल्लाबोल करत शहरवासियांना भेडसावणाऱ्या पाणी टंचाई, रस्त्याची बिकट अवस्था, वाहतूक कोंडी, स्वच्छतेचा अभाव आदी गंभीर समस्या अधोरेखित केल्या. त्यांनी शहराचा सर्वांगीण विकास हाच आमचा अजेंडा असे ठामपणे सांगत निवडून आल्यानंतर शहादा शहराचे सुशोभीकरण, पायाभूत सुविधा उभारणी आणि सर्वसामान्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्याचे आश्वासन दिले. या सभेला जनता विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, तरुण वर्ग आणि शहरातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आघाडीच्या या दमदार प्रारंभामुळे शहाद्यातील निवडणूक समीकरणे अधिकच रंगतदार बनली आहेत. शहराच्या विकासासाठी पारदर्शक, जबाबदार आणि जनतेच्या विश्वासावर उभारलेले प्रशासन देणे हेच आमचे ध्येय आहे. अभिजीत पाटील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, जनता विकास आघाडी. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
सर्वांना माहिती आहे. आदरणीय तात्यासाहेब तेव्हा नगराध्यक्ष बनले. अनेकांच्या मनामध्ये असा प्रश्न तेव्हा पडला की ध्रुवीकरण होऊन मतदान झालं, परंतु माझा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. ते मतदान ध्रुवीकरणाचं नव्हतं, ते मतदान दोन हजार सोळा पूर्वीची शहादा शहराची जी परिस्थिती होती त्याच्या बाबतीमध्ये अनेक लोकांच्या मनामध्ये अनास्था होती, चीड होती, राग आला होता की ज्या लोकांच्या हातामध्ये दोन हजार सोळा पूर्वीचे दहा पंधरा वर्ष शहादा नगरपालिका आपण सर्वांनी दिली होती, त्या लोकांना आज स्वप्न पडतायत की शहादा शहर कसं असलं पाहिजे. त्यांच्या हातामध्ये दहा वर्ष होते, त्यांनी काय केलं नाही.
आपले रस्ते तुम्ही सगळेजण विसरून गेलेले असाल. बस स्टँडच्या समोरच्या रस्त्याची काय परिस्थिती होती, सप्तशृंगी मातेकडनं येणाऱ्या रस्त्याची काय परिस्थिती होती, आमचे गरीब नवाज मधले राहणारे बांधव आहेत त्या परिसरामध्ये काय परिस्थिती होती. एकीकडे या शहरामध्ये मूलभूत सुविधा ज्या मिळाल्या पाहिजेत त्याच्या बाबतीमध्ये कोणीही पुढाकार घ्यायला तयार नव्हतं आणि म्हणून त्यावेळेस कमीत कमी सात ते आठ लोक उभे राहिले. मी तुम्हाला इतिहास जाणून बुजून सांगण्याचा माझा विचार आहे, कारण की बरेच लोक विसरलेले आहेत. दोन हजार सोळा मध्ये लोक म्हणतात की जहीर काकांना मतं मिळाली, तात्यासाहेबांना वेगळ्या लोकांची मतं मिळाली, त्यावेळेस मकरंद भाई उभे होते त्यांना वेगळ्या लोकांची मतं मिळाली. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, दोन हजार सोळा पूर्वी जहीर काकांना मतदान मिळण्याचं एकमेव कारण असं होतं की त्यावेळेस ज्यांच्या हातामध्ये शहादा नगरपालिका होती त्यांनी काहीही केलं नव्हतं. सव्वा सव्वा वर्षाचे नगराध्यक्ष तुम्ही आपण अजून विसरलेले नाही आहोत, आणि विसरलेले असाल तर मी तुम्हाला आठवण करून देतो. आणि म्हणून ज्यांच्याकडे नगरपालिका होती त्यांना मतदान करण्याचा प्रश्न नव्हता. तात्यासाहेब जरी या शहरामध्ये अनेक वर्षापासून वास्तव्यात असतील, समाजकारणात असतील, परंतु प्रत्यक्ष नगरपालिकेच्या राजकारणामध्ये त्यांचा संबंध दहा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार सोळाच्या दहा वर्षापूर्वी संपला होता. आणि म्हणून काही लोकांना बीजेपीला मतदान करायचं नव्हतं आणि म्हणून तीन वेगवेगळ्या दिशेने मतदान झालं. तात्यासाहेब नगरसेवक नगराध्यक्ष झाले, परंतु तेव्हापासून तर आतापर्यंत तुमच्या आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक घाव आहे, तुमच्या आपल्या लोक सर्व लोकांमध्ये एक अंतर झालेलं आहे. आणि आजची ही निवडणूक दोन हजार पंचवीस ची, याच्यामध्ये प्रत्येकाला वाटतं हा उभा राहिला तर असं होईल, तो उभा राहिला तर तसं होईल, जहीर काकाने उभं नाही राहायला पाहिजे नाहीतर असं होईल. मी चर्चा तर झाली पाहिजे या कार्यक्रमात देखील म्हटलो, या शहराला एकत्र यावं लागेल. सतत तुम्ही आपण वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये जर कधी सतत विचार करत राहिलो तर ही शहादा शहर कधीही प्रगतीच्या मार्गावर लागणार नाही. आपल्याला सर्वांना, तुम्हाला आपल्याला सर्वांना एक पासून तर चौदा नंबर पर्यंत एकत्रच विचार करावा लागेल. आणि म्हणून मुद्दामून दोन हजार सोळाचा उल्लेख मला करायचा आहे की दोन हजार सोळा मध्ये जे निवडणूक झाली ती झाली, निकाल लागला, नगराध्यक्ष तात्यासाहेब झाले, अकरा नगरसेवक काँग्रेस पक्षाचे निवडून आले, दहा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे होते, चार नगरसेवक एम I एमचे होते, एक राष्ट्रवादीचा आणि एक अपक्ष उमेदवार अशी सत्तावीस लोकांची बॉडी बनली. आणि तेव्हाचे गटनेते माननीय मकरंद साहेब हे स्वीकृत नगरसेवक म्हणून नगरपालिकेमध्ये त्यांनी प्रवेश केला, हे आपण सगळेजण विसरू शकत नाही.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.